नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 8 डिसेंबर 2025 रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील लाईव्ह हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला बाजारभावाचे अपडेट जाणून घेण्यासाठी मदत होईल. चला तर आपण व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती काटोल येथे अवकालेले 23 क्विंटल जास्तीत दर 5241 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4850 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा, तसे पुढील बाजार समिती कारंजा येथे अवकालेले 85 क्विंटल जास्तीचा दर 5000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4965 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा, तसे पुढील बाजार समिती मालेगाव येथे अवकालेले 15 क्विंटल जास्तीत दर 5400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4950 रुपये क्विंटल जात आहे काट्या हरभरा. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे मुरुम येथे अवकालेले 3 क्विंटल जास्तीत दर 4700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे जालना येथे अवकालेले 47 क्विंटल जास्तीत दर 5000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4700 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा, तसे पुढील बाजार समिती नागपूर येथे अवकालेले 79 क्विंटल जास्तीत दर 5275 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5231 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा, तसे पुढील बाजार समिती उमरेड येथे अवकालेले 112 क्विंटल जास्तीत दर 5240 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4750 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. पाहू शकता, पुढील बाजार समिती कोपरगाव येथे अवकालेले 55 क्विंटल जास्तीत दर 5100 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा.